आता झालेल्या गाण्याला जिजामाऊंचे बक्षीस. नाच मंडळ आभार आहे, धन्यवाद.
कितना जीजा है, कितना जीजा है? जादू किधर भाग रहा है? हाँ? मम्मी का नाम जीजा।
सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळती खेळती कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळती खेळती कोण कोण, फुगडी खेळती खेळती कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली.
माहूरगडची रेणुकाली, माहूरगडची रेणुकाली,
अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली.
माहूरगडची रेणुकाली, माहूरगडची रेणुकाली.
कुंकू वाजते पायात पैंजण, झुमकू वाजते पायात पैंजण, फुगडी खेळती खेळती कोण कोण, फुगडी खेळती खेळती कोण कोण. वणी गेला फुगडी खेळण्याचा निरोप दिला.
फुगडी खेळण्याचा निरोप दिला, फुगडी खेळण्याचा निरोप दिला,
वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला.
फुगडी खेळण्याचा निरोप दिला, फुगडी खेळण्याचा निरोप दिला.
चुडा वाजते हातात कणकण, चुडा वाजते हातात कणकण, फुगडी खेळती खेळती कोण कोण, फुगडी खेळती खेळती कोण कोण.
सनबाया नवरंगी नाचान, सनबाया नवरंगी नाचान, फुगडी खेळती खेळती कोण कोण, फुगडी खेळती खेळती कोण कोण.
कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली.
तुळजापूरची भवानी आली, तुळजापूरची भवानी आली,
कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली.
तुळजापूरची भवानी आली, तुळजापूरची भवानी आली.
गोंधळ घातला सकाळ वाजते, गोंधळ घातला सकाळ वाजते, फुगडी खेळती खेळती कोण कोण, फुगडी खेळती खेळती कोण कोण.
आताच झालेल्या बारीला जिजा मनोज म्हात्रे यांच्याकडून पुन्हा एकदा शंभर रुपयांचे बक्षीस आहे. धन्यवाद.
नहीं नहीं बैठता हूँ
शिवरायावरून पद सादर करीत आहे, बघा, लक्ष असू द्या.
मनोज सवासी, मनोज सवासी, मनोज
मी लहान जरी असलो, मी लहान जरी असलो तरी तुला मी भिणार नाही. आतडे तुझे काढाया कमी पडणार नाही. अरे आतडे तुझे काढाया कमी पडणार नाही. आओ खानाला झाला होता खुजलीचा किडा आणि माझ्या शिवरायाला मारण्याचा उचलला विडा. मनोबांची बदलली शनी पिडा आणि आई जिजाऊ म्हणे याला बिनधास्त भिडा. मग हा मर्द मराठा, मग हा मर्द मराठा कधी मागे सरणार नाही. आकडे तुझे काढाया कमी पडणार नाही. अरे आकडे तुझे काढाया कमी पडणार नाही. लहान जरी असलो तरी तुला मी भिणार नाही. आकडे तुझे काढाया कमी पडणार नाही. अहो शिवराय माझा गेला होता प्रेमाने भेटीला, तरी हा बैमान झाला शेवटीला. पिचवा लावून बसला होता गाठीला, मग खानाच्या घुसला आर पार पोटीला. मग शक्तीपेक्षा युक्ती, मग शक्तीपेक्षा युक्ती माझ्या वाघाच्या देहात. आणि आकडे तुझे काढाया कमी पडणार नाही. रे आकडे तुझे काढाया कमी पडणार नाही. आता झालेल्या गाण्याला जिजा मनोज म्हात्रे यांच्याकडून पुन्हा शंभर रुपयांचे बक्षीस.
अरे
मनोज सुहास सुहास काय
बताओ।
मनोज सुहासी यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयांचे बक्षीस. नाच मंडळाला आभार आहे, धन्यवाद.
हम्म अरे जाने तो बहुत मनोज बोल दिया ना, मनोज जीजा बोल दिया ना।
धरून बांधून गायाला आणलं या वेड्याला, हे गायाला आणलं या वेड्याला, हात डोईवरी वाचा फुटली या रेड्याला, हात ठेवला डोईवरी वाचा या रेड्याला. याला ठेवला हो बांधून, याने तेथे चाड्याला, अरे कुंभार म्हणतात कुठेतरी याला गाड्याला. देव सर्वत्र आहे जाण, सिद्ध केले त्या देवान, सिद्ध केले देवान, रेड्यामुखी वेद बोलवून साऱ्या जगाला दिले हो ज्ञान.
जगाला दिलं हो ज्ञान, साऱ्या जगाला दिलं हो ज्ञान.
हे मोडून टाकलं जातीपातीच्या भेदाला, मोडून टाकलं जातीपातीच्या भेदाला. वाचा फुटल्या रेड्याला, हात ठेवता डोईवरी, वाचा फुटल्या रेड्याला.
आता ठेवता डोईवरी, वाचा फुटल्या रेड्याला. आता ठेवता डोईवरी, वाचा फुटल्या रेड्याला.
आता झालेल्या बारीला जिजा मनोज म्हात्रे यांच्याकडून पुन्हा शंभर रुपयांचे बक्षीस. नाच मंडळी आभार आहे, धन्यवाद.
मेरे दादू कितना जीजा है।
नाचाचा शेवट होत असून तरी सुद्धा हा शेवटचा गीत सादर करीत आहे बघा. भारतीयांनो बहिणी भावांनो ठेवा मनामध्ये ही जाण. भारतीयांनो बहिणी भावांनो ठेवा मनामध्ये ही जाण. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. आजकाल पेपरात बातमी लेख, गर्भपात करून माती लेख, गर्भपात करून लेख. आजकाल पेपरात बातमी, गर्भपात करून माती लेख. वंशाला नवा दिवा म्हणून, वंशाला नवा दिवा म्हणून संसारात करून मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान.
जिजाई लक्ष्मी सावित्रीबाई, इंदिरा गांधी लता कल्पना ताई,
इंदिरा गांधी लता कल्पना ताई, इंदिरा गांधी लता कल्पना ताई,
जिजाई लक्ष्मी सावित्रीबाई, इंदिरा गांधी लता कल्पना ताई,
इंदिरा गांधी लता कल्पना ताई, इंदिरा गांधी लता कल्पना ताई.
मुक्ता कुमारी कीर्ती न्यारी, मुक्ता कुमारी कीर्ती न्यारी, बाई घराणी मुक्ता मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान.
मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान. मुलगा मुलगी एक समान, दोन्ही देवाचे वरदान.
श्री खंडोबा महाराज की, श्री वाघ्रेश्वर महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
आता झालेल्या गाण्याला जिजा मनोज म्हात्रे यांच्याकडून पुन्हा शंभर रुपयांचे बक्षीस.
हाँ जी सर.
नाच मंडळाला आभार आहे, धन्यवाद.
हो गया खत्म.
हम्म. खतम, गेम ओव्हर.
गेम ओव्हर हो गया.
दामोदर
दामोदर
दामोदर नारायण म्हात्रे यांच्याकडून ढोलकी वादक बारक्या वाघमारे यांस यांच्या मंडळे आभार. शंभर रुपयाचं बक्षीस नाच मंडळे आभार. धन्यवाद.
हॅलो.
हो ना ना.
म्हात्रे परिवार मौजे पाले आणि मौजे काराव गडब यांच्या संयुक्त विद्यमाने हा नवरात्र उत्सव कुलदैवतांचा साजरा होत असतो. आज या ठिकाणी मोठ्या उत्साहाने हा नवरात्र उत्सव घसवडचं नाच मंडळ येऊन गेलं. त्यानंतर हे दुसरं नाच मंडळ आहे व्याघ्रेश्वर नाच मंडळ टाकाची वाडी यांचे सर्वे सर्व आणि ढोलकी वादक बारक्या वाघमारे हे आहे. याच वर्षी नवीन नाच बसवलेला आहे आणि तरी सुद्धा अतिशय सुंदर असं नाच या मुलींनी केलेला आहे. या मुली अतिशय सुंदर नाचता आहेत. आमच्या वतीनं बारक्या वाघमारे यांचा या ठिकाणी आम्ही ढोलकी वादक आणि प्रमुख आहे त्यांचं पुष्पहार आणि श्रीफळ देऊन दामोदर म्हात्रे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा. त्याचप्रमाणे आमच्याकडून जी भेट देत आहोत सुद्धा त्यांनी स्वीकारावी ही विनंती. त्याचप्रमाणे बुवा रसिका पवार, शाहीर रसिका पवार या सुशिक्षित आहेत, बारावी झालेल्या आहेत आणि सुंदर असं गायन काम करता आहेत, त्या चांगली डेअरिंग करता आहेत, त्यांचं सुद्धा सत्कार करत आहोत. गीता म्हात्रे यांना विनंती आहे आपण उभ्या चला तसंच पुढं आपण रसिकाचा या ठिकाणी पुष्पहार आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा. त्यानंतर आहे ते म्हणजे मरुदेवी नाच मंडळ यांचा नाच होणार आहे. आणि आता आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, महाप्रसादाची आपली व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे आताच आम्ही जे बसलो होतो त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आलेली आहे या नाच मंडळाला की दरवर्षी या नवरात्रामध्ये नऊ दिवसामध्ये जो शनिवार येईल, मग ती माळ कुठली बी असेल, दुसरी असेल, चौथी असेल, आठवी असेल, पण शनिवार असतो. कारण आमच्या या काही मुलं बाहेर आहेत, शिकायला आहेत, मुंबईला ठाण्यावाले येत आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही शनिवार धरतो. उद्या सकाळ जर रविवार शाळेला सुट्टी असते म्हणून शनिवार असतो आमचा. तर नवरात्रामध्ये जो शनिवार येईल त्या शनिवारी आमचा इथे हा कार्यक्रम असतो. तर पुढल्या वर्षी सुद्धा तुम्ही यावं. बारक्या कुठे आहे? बारक्या सुपारी लक्षात ठेवा, या आता सुपारी तुम्हाला देतो. पुढल्या वर्षी सुद्धा इथं आपला नाच असावा अशी आपल्याला विनंती देतो. सुंदर नाच केलेला आपण या ठिकाणी चालूमध्ये या देणगीदारांनी देणगी देऊन उपकृत केले त्यांची या ठिकाणी आम्ही नावं घेत आहोत. त्यांनी या ठिकाणी मोतीराम काशीनाथ म्हात्रे यांनी एक हजार रुपयाची देणगी दिली आहे. त्यांचा सुद्धा पुष्पहार आणि श्रीफळ देऊन आम्ही सत्कार करत आहोत. ये धनाजी या इकडं इकडं दत्ताराम काशीनाथ म्हात्रे पाचशे रुपयाची देणगी दिली आहे. दत्ताराम काशीनाथ म्हात्रे आलेत का? नाही. त्याचप्रमाणे सर्व भाजी आणि त्याचे सामान, ओली सर्व भाजीचं म्हणजे बटाटी, खोबराची ओली भाजी, सुकी भाजी, याचं सर्व अगदी लोणच्यापासून ते मिठापासून ते सगळं आजची भाजीचं वर्णन, डाळीचं वगैरे हे सर्व दिलेलं आहे. अनंत रामचंद्र म्हात्रे यांनी दिलेलं आहे. मी या ठिकाणी विठोबा जानू म्हात्रे यांना विनंती करतो की आपण येऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. पुष्पहार आणि श्रीफळ देऊन करत आहोत. त्याचप्रमाणे लागणारी ओली भाजी, ओली भाजी जी बोलतो, मिरची, कोथिंबीर, आळा वगैरे काय आपली ओली भाजी म्हणतो, वांगे वगैरे, टोमॅटो, ही संतोष पांडुरंग म्हात्रे यांनी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार करतो. मधुकर गणू म्हात्रे कुठे असेल तर या. मधुकर गणू म्हात्रे आपल्या शुभ हस्ते मधुकर गणू म्हात्रे या लवकर. संतोष. जेवणानंतर गोड पदार्थ जो आहे गुलाबजाम एकनाथ काशीनाथ म्हात्रे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नऊ दिवस लागणारी जेवढी वेफर लागेल येणाऱ्या भाविकांसाठी ती वेफर सुद्धा त्यांनी दिलेली आहे नऊ दिवसाची. आणि आता सुद्धा त्यांनी गुलाबजाम दिलेले आहेत गोड पदार्थ जेवणासाठी. असे दानशूर व्यक्तिमत्व आहे ते एकनाथ काशीनाथ म्हात्रे यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहोत. शिरीदादा या, आपण या. शिरीदादाच्या हस्ते दुसरा गोड पदार्थ जेवणानंतर जिलेबी आणलेले शशिकांत महादेव म्हात्रे यांनी सुद्धा जिलेबी आणलेली आहे, त्यांनी सुद्धा या समोर यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा शशिकांत महादेव म्हात्रे. त्याचप्रमाणे जो मगाशी घसवडचा जो नाच आणला होता त्याचे यजमान होते विठोबा जानू म्हात्रे यांनी नाच आणला होता, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आहोत. हे दादा नाही नथु नथुराम म्हात्रे यांच्या शुभ हस्ते देत आहोत. आणि ही जी लाइटिंग व्यवस्था दिसते आहे आपल्याला, स्पीकरची व्यवस्था दिसते आहे, डीजेची सुद्धा व्यवस्था केली होती, परंतु आमचे नाच तीन झाल्यामुळे तो डीजे कॅन्सल केला, तीन तीन नाच. आणि दरवर्षी आम्हाला स्पीकर लाइटिंग स्वतः येऊन करतात, स्वतः जोडतात, पुन्हा घेऊन जातात. ते आमचे नितीन म्हात्रे यांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहोत. रामचंद्र या रामचंद्र म्हात्रे यांच्या शुभ हस्ते लवकर या, समोर दिसल्याचं नाव घ्यायला लागते.
जा दो.
अजून सुद्धा कोणाचं नाव घ्यायचं असेल तर मी क्षमत्व शिरीष दामोदर म्हात्रे आणि याचं जेवणाचं जे तांदूळ आहे हे तांदूळ त्यांनी दिले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार करत आहोत. नाही मनोज म्हात्रे आपण घ्या, त्यांचा सत्कार करा. दे हा नारळ मनोज म्हात्रे दादा. आणि आमच्या देवांची देखभाल, देवांचं वर्षभर पूजन, देवांची सेवा अगदी डोळ्यात तेल घालून करतात ते आमच्या काकू यमुना दामोदर म्हात्रे, आमच्या काकू यमुना दामोदर म्हात्रे यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत. अतिशय सुंदर सेवा असते, भावभक्तीने सेवा करतात, सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत.
लवकर बोल. नाव मेघा परशुराम म्हात्रे, आपण उठा. मेघा परशुराम म्हात्रे काकूंना हार द्या. अजून सुद्धा जर कोणाचं सत्कार घ्यायचा असेल मला सुचवा, आपण घेऊ शकतो. अनवधानानं जर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तरी सुद्धा क्षमत्व मागतो. पुन्हा एकदा म्हात्रे परिवाराच्या वतीनं आपण उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढवत आहात, त्याबद्दल सर्वांचा हार्दिक आभार, आभार, आभार. आलेल्या नाच मंडळीला सुपारी पण दिली आणि आता महाप्रसाद घेऊन जायचा आहे. पुढल्या वर्षी यायचं आहे. सर्वांनी वरती चलायचं, पोल्ट्रीमध्ये आपल्याला जेवणाची व्यवस्था केलेली आहे. यानंतर होणार आहे नाच मंडळ मरुदेवी नाच मंडळ म्हैसबाड यांनी या ठिकाणी लगेच येऊन आपला नाच सुरू करायचा आहे. या ग्रुप करा, फोटो घ्यायचा आहे. इकडे तोंड करा, इकडे या, इकडे या, इकडे सरका. एक बारक्या उभा राहा, हे या इकडे तुम्ही बस.
बहुत.
हा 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 हम्म.
संपला.
अरे.